नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? मी आज तुमच्यासाठी कोकणातली कच्च्या केळीचे वेफर्स घेऊन आलेले आहे आणि एकदम सोप्या पद्धतीत आहे. आणि ह्या चिप्सचे मी दोन प्रकार केलेले आहेत. एक तर बोलायला गेलं तर मसाल्याचे आणि एक दुसरे आहेत ते मी साधे वेफर्स केलेले आहेत आणि एकदम सोप्या पद्धतीत कुणीही करू शकाल. आता मी काय केले, म्हणजे नंदिनी मला केळी पाठवून दिले होते, तिच्या झाडाला लागले होते. तर मी त्यातले काय केले, सगळ्याची भाजी काय करणार म्हणून 4 केळी मी साईडला केले आणि त्याचे मी मुलांसाठी म्हणली वेफर बनवूया. तर मी काय केलं, आधी सुरीनी चांगली साली काढून घेतलेली आहे. तुम्हाला वाटलं तर तुमच्याकडे बटाट्याचं साफ करायचं जे हे असतं त्यांनीही करू शकता, पण सुरीनी केलं तर अतिउत्तम, कारण त्याचं साल जाड असतं ना, त्याच्यामुळे ते सुरीनीच करावं. एका बाजूला मी बाऊलमध्ये मीठ घेतलं 1 चमचा आणि 1 चमचा हळद घेऊन त्यात पाणी घालून ते पाणी तयार केले. तेल मी गॅसवर ठेवलेलं आहे कढईमध्ये आणि ते चांगलं गरम करून घेतलेलं आहे आणि मग गॅस बारीक करायचा आहे. आता केळी ह्याच्यात घ्यायच्या आधी पाणी जे केळी ठेवलेले आहे ते स्वच्छ पुसून घ्यायचे पाण्याने, सुक्या कपड्यांनी, आणि मग ह्याला स्लाइस पाडून घ्यायचे त्याचे. बघा तयार आहे. आता ह्याच्यामध्ये मी हळद आणि मीठचं पाणी घातलेलं आहे, म्हणजे ह्याला तुम्हाला नंतर मीठ घालायची गरज नाही. बघा असे मस्त झालेले आहेत. आणि केळी पाण्यातच ठेवा, जेव्हा तुम्ही स्लाइस पाडणार तेव्हा तुम्ही ते स्वच्छ पुसून नंतर स्लाइस पाडा त्याचे. आधी ठेवलं तर ते काळे पडणार. आणि तेलातच सोडायचे, त्याच्या आधीही चिप्स पाडून घेऊ नका, कारण त्याला पाणी सुटू शकतं. आणि बघा असे कुरकुरीत झटपट असे तयार झालेले आहेत बघा, मस्तपैकी बघा छान असे झालेले आहे. तर एक मी केलेले आहे साधे वेफर्स आणि दुसरे करते आहे मी तिखट. तर मुलांना खायचं आहे म्हणून मी काय केले, काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही तिखट पण घालू शकता आणि मीठ घालायची गरज नाही, कारण मी तेलामध्येच मीठ घातलेलं आहे पाण्यामध्ये. त्याच्यामुळे बघा मस्त असे चटपटीत असे झालेले आहे तयार. आणि बघा मुलांनाही आवडणार आणि तुम्हालाही आवडेल. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.